धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शहरातील विकास कामांच्या माध्यमातून कृतक संवाद करीत शहरातील जातीवाद संपवला, आमदार फारुख शाह. विकासातून भाईचारा हे घोषवाक्य महाराष्ट्रातील रोल मॉडेल ठरणार, आमदार फारुख शाह. धुळे शहरात देवपूर येथे अमरधाम उभारणे या कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. धुळे शहरात कोरोना काळात अनेक जण मृत्युमुखी पडत असताना त्यांच्या अंत्यविधीसाठी अमरधाम कमी पडत होते. तसेच त्या ठिकाणी लाकडांची कमतरता आणि मनुष्यबळाची कमतरता असल्याने अनेक प्रेतांची आणि मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांची गैरसोय होत होती. त्यावेळेस आमदार फारुख शाह यांनी ही समस्या बघून शासनाकडे विद्युत शवदहिनीसाठी मागणी केली होती. त्या अनुषंगाने धुळे शहरात दोन ठिकाणी विद्युत शवदहिनी मंजूर करण्यात आले होते. त्यात एकविरा देवी देवपूर अमरधाम येथील गॅस शवदहिनीचे आज लोकार्पण करण्यात आले. गॅस शवदहिनीमुळे पर्यावरणाला सुद्धा पूरक असे शवदाहिनी असून लाकडाचा वापर न करता पर्यावरणपूरक अशी शवदहिनी असून याचा फायदा धुळे शहरातील नागरिकांना होणार असून यावेळी आमदार फारुख शाह यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की धुळे शहरात पाच वर्षात शेकडो कोटीची विकास कामे केली, परंतु त्याचबरोबर धुळे शहरातील जातीवाद सुद्धा संपवला. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत मुख्तार बिल्डर प्यारेलाल पिंजारी, युसुफ पापासर आणि सेक्रेटरी डॉक्टर पवार, इक्बाल शाह, आसिफ पोपट, आसिफ मुल्ला, रफिक पठाण, केसर पेंटर, शेजाद मंसुरी, हारून खाटी, तौफिक रजा, समीर मिर्झा, जुबैर शेख, मुजाहिद मिर्झा, चांद खान, साबिर अली, कलीमुद्दीन शेख, शाहिद खान, फहीम मनियार, आदिल शेख, वसीमुद्दीन शेख, मोईन बिल्डर, सौदा आलम, हाशिम अन्सारी आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
देवपूर स्मशानभूमी येथे विद्युत शवदाहिनीचा लोकार्पणाचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की कोरोना काळात हे प्रेत जाळण्यासाठी लाकडाची खूप कमतर कमतरता भासत होती आणि त्यावेळेस मला काही निसर्गप्रेमी आणि काही वृक्षप्रेमींनी सांगितलं की आमच्या धुळे शहरात पण विद्युत शवदाहिनी किंवा गॅस शवदाहिनी लागली पाहिजे. त्यासाठी मी महानगरपालिकेला पत्र देऊन आणि त्यांच्याकडून एस्टिमेट वगैरे मागितला. पूर्वी त्यांनी मला चाळीस लाख रुपयाचा एस्टिमेट दिला.
मी चाळीस लाख रुपये देऊ केले. मग नंतर त्यांनी ऐंशी लाख रुपये सांगितले, मग त्यांना ऐंशी लाख रुपये देऊ केले. त्यानंतर त्यांनी एक कोटी पंचवीस लाखाचा एस्टिमेट आणून दिला. म्हटलं ठीक आहे, एक कोटी पंचवीस लाख रुपये त्यांना मी मंजूर करून दिले आणि त्यांनी आपला नाकर्तेपणा, हलगर्जीपणामुळे तब्बल दोन वर्ष हे विद्युत शवदाहिनी लावण्यास त्यांनी वाया घातले आणि आज ते पूर्णत्वास आलेला आहे.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.